रंगसुंदर केशरी पसरला आकाशी, झाली झाली हो तयारी सूर्यनारायण आगमनाची. सज्ज झाली धरणी साज सुंदर लेवुनी, आली चैतन्य घेऊनी नव्या दिवसासाठी. पक्षी किलबिल करती जणू सादच घालती, पहाटेच्या क्षणांची अद्भुत ही अनुभूती. उठा उठा हो सारे सांगे पहाटेचे वारे, मनी गारवा साठवारे दिनभर पूर्ण उतरणारे. नको कालची सलमनी नको उद्याची चिंता उगी, दिन आजचा आपल्या हाती भरभरून जगण्यासाठी. ऋतू हा धगधगणार तना चटके देणार, तरी पालवी फुटतेच की मना समाधान देण्यासाठी. सुखदुःख जीवनी येती फेर धरुणी, हातात हात घालुनी आयुष्यभराचे सोबती. येती समोरी आपल्या एकामागून एक, नाही करता येत विलग फक्त सुखच हवे म्हणून. क्षण सुख क्षणभंगुर दुःखी मना अंकुर, ठेवी मनी जपून उद्या बहरेल त्यातून. दिन रोजचा नवीन आजचा नाही येणार परतून, घ्यावा मनासारखा जगून खरा असतो फक्त वर्तमान.